नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद मेगा भरती निघालेली होती. या मेगा भरतीबद्दलचा एक मोठा अपडेट इथं आलेला आहे. जे एक्झाम्स सध्या कंडक्ट केले गेलेले आहेत, तर त्यांची निवड यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आपण जिल्हा परिषद कोल्हापूर यांची वेबसाईटवरील निवड यादीबद्दलचा डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद कोल्हापूर आरोग्य विभाग यांच्या जिल्हा परिषद सरळ सेवा भरती पदभरती 2024 कागदपत्रे पडताळणीकरिता 2/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबतचं हे प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये जिल्हा परिषद सरळ सेवा भरती 2023 अन्वये औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी zpkolhapur.gov.in या संकेतस्थळावर 7/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ 2 अन्वये उमेदवारांचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तावेज तपासणीकरिता 2/4 म्हणजे 2 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता उमेदवारांना बोलवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तावेज, जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या 2 प्रती साक्षांकितसह 2/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता आरोग्य विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर येथे न चुकता उपस्थित राहावे. तर इथे महत्त्वाचे कागदपत्र लक्षात घ्या, जे तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी घेऊन जायचे आहेत. तर पहिलं आहे संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाची प्रिंट आणि फी जमा केल्याचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र द्यायचं आहे. शैक्षणिक अर्हतेचा पुरावा द्यायचा आहे, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून तुम्ही फॉर्म फिल केला असेल तर त्याचा पुरावा, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचं जात पडताळणी प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, पात्र दिव्यांग किंवा माजी सैनिक असतील, खेळाडू असतील, अनाथ असतील तर त्यांचे प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र, डोमेसाईल तुम्हाला द्यावं लागेल. त्याचबरोबर विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असेल त्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदवीधारक अंशकालीन असल्याचे प्रमाणपत्र, MSCIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, नावातील बदलाबाबत प्रमाणपत्र, शासन राज्यपत्र लागू असल्यास त्याचा पुरावा द्यायचा आहे. छायाचित्र ओळख पुरावा द्यावा लागणार आहे आणि फार्मासिस्ट नोंदणी प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. तर गुणवत्ता यादी इथे अशा पद्धतीने डिस्प्ले केली गेलेली आहे.
तर पंकज प्रमोद कांबळे, शुभम यशवंत कांबळे, तुषार रंगराव कांबळे 160, 160 आणि 158 असे गुण मिळवून अनुसूचित जातीचं एक पद आहे, त्यासाठी एक पद आणि दोन वेटिंगमध्ये हे कॅन्डिडेट्स घेतलेले आहेत. अनुसूचित जाती महिला एक पद आहे, यात तीन महिलांचं इथे नाव घेण्यात आलेलं आहे. अनुसूचित जमाती पद संख्या 1, 140चं इथं मेरिट लागलं आहे. महिला आरक्षण एक पद, 122चं मेरिट इथं लागलं आहे. विजा अ 162. इतर मागासवर्गीय महिला दोन पोझिशन्स होत्या, 152चं मेरिट इथं लागलेलं आहे. तर या यादीमधनं तुम्ही चेक करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांचं नाव या यादीत आहे त्यांनी 2 एप्रिल रोजी कागदपत्र पडताळणीसाठी कोल्हापूर ZPमध्ये उपस्थित राहणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.